नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण नवव्याचा तिसऱ्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि एक अतिशय जाज्वल्य आणि सुंदर असा त्यागाचा उत्कृष्ट नमुना असलेला हे प्रकरण आपल्यापुढे मांडतो. खरं म्हणजे याप्रमाणे व्हिडिओ करून इतका सुंदर हा विषय आपल्यापुढे मांडणं हे थोडंसं अवघडल्यासारखं होतं, जिवंतपणा त्याच्यामध्ये नसतो, कारण यांनी आपलं जिवंत बलिदान आपलं या लढ्यासाठी दिलं आणि म्हणून आज समोर तुम्ही पाहिजे होता, म्हणजे या प्रकरणाला अधिक न्याय देता आला असता. तर चला, चले जाव चळवळीपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो होतो आणि त्याचा पुढचा भाग म्हणजे या ठिकाणी आझाद हिंद सेना. आझाद हिंद सेना हा तर प्रत्येक भारतीयाचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न. शासन स्तरावर आझाद हिंद सेनेला कितपत महत्त्व दिलं गेलं तो भाग वेगळा आहे आणि त्या वादामध्ये आपल्याला पडायचं नाही. पण असीम त्याग, असीम बलिदान, अत्युच्च त्यागाचं जर काही कोणतं एखादं लक्षण असेल तर ते आहे आझाद हिंद सेना. भारताच्या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी अभूतपूर्ण प्रयत्न केलेले आहेत हे आपण जाणतो. भारताच्या पूर्व सीमेवर हजारो भारतीय सैनिक ब्रिटिशांविरुद्ध युद्ध करण्याला उभे राहिलेले होते आणि हे सारे सैनिक आझाद हिंद सेनेचे होते आणि त्यांचे नेते होते सुभाषबाबू, हेही आपण जाणतो. सुभाषबाबू हे राष्ट्रीय सभेचे महत्त्वपूर्ण नेते होते. दोन वेळा राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष स्थान त्यांनी भूषवले होते. इंग्लंड दुसऱ्या महायुद्धात गुंतले असल्याचा फायदा घेऊन भारतावर सैनिकांच्या मार्फत युद्ध पुकारायचं इंग्रजांच्या विरोधामध्ये आणि आंदोलन तीव्र करायचं, त्यासाठी इंग्रजांच्या शत्रूंची मदत घ्यायची आणि यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले होते आणि यामुळे काही नेत्यांशी त्यांचे मतभेद होते. परिणामी सुभाषबाबूंनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला होता. आपले विचार जनतेपुढे मांडण्यासाठी त्यांनी पुढे फॉरवर्ड ब्लॉक नावाचा पक्ष स्थापन केला होता. सुभाषबाबू आपल्या भाषणातून ब्रिटिश सत्तेविरुद्ध उठाव करण्याचे आवाहन भारतीयांना करत होते. आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, त्यांनी सांगितलेलं वाक्य, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा." आणि म्हणून त्यांच्या आव्हानाला अनेक भारतीयांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. सरकारने त्यांना बंदिवासामध्ये टाकले. तुरुंगामध्ये सुभाषबाबूंनी प्राणांतिक उपोषण सुरू केले आणि म्हणून शासनाने त्यांना इंग्रजांनी मुक्त केले, नजर कैदेत ठेवले. नजर कैदेमध्ये त्यांनी वेषांतर केले एके दिवशी आणि वेषांतर करून ते नजर कैदेतून सुटले आणि सुभाषबाबूंनी सुटका करून 1941च्या एप्रिलमध्ये ते जर्मनीला जाऊन पोहोचले. तेथे त्यांनी फ्री इंडिया सेंटर स्थापन केलं. जर्मनीच्या बर्लिन रेडिओ केंद्रावरून भारताच्या स्वातंत्र्यासाठी जनतेने सशस्त्र लढ्यात भाग घेण्याचं आव्हान त्यांनी त्या रेडिओवरून केलेलं होतं. याच काळामध्ये रासबिहारी बोस यांनी सुभाषबाबूंना जपानला येण्याचं आव्हान केलं. रासबिहारी बोस यांनी आधीच आझाद हिंद सेनेची स्थापना केलेली होती आणि रासबिहारी हे 1915 पासून जपानमध्ये राहत होते. आग्नेय आशियातील देशप्रेमी भारतीयांना त्यांनी संघटित केलेलं होतं आणि इंडियन इंडिपेंडन्स लीग नावाची एक संघटना त्यांनी स्थापन केलेली होती. 1942च्या पूर्वार्धात जपानने आग्नेय आशियातील ब्रिटिशांच्या ताब्यातील प्रदेश जिंकलेले होते. तेथील ब्रिटिश सैन्यातील हजारो भारतीय सैनिक आणि अधिकारी त्यावेळेस जपानच्या हाती लागलेले होते. आता इथे लक्षात घ्या की भारतीय लोक त्यावेळेस इंग्रजांच्या सैनिकांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर होते आणि ज्यावेळेस जपानने पूर्वेकडच्या भागांवर आक्रमण केलं आणि ब्रिटिशांचा भूभाग जिंकून घेतला, त्यावेळेस त्या ठिकाणी ब्रिटिशांच्या सैनिकांमध्ये असणारे शेकडो हजारो भारतीय हे जपानी सैनिकांच्या ताब्यात युद्धकैदी म्हणून सापडलेले होते. आणि या युद्धबंदी असलेल्या भारतीयांना त्यावेळेस रासबिहारी बोस यांनी कॅप्टन मोहन सिंग यांच्या मदतीने एक पलटण तयार केली आणि तिलाच त्यांनी आझाद हिंद सेना असं नाव दिलं. आणि पुढे हीच आझाद हिंद सेना नेताजी सुभाष बाबू यांच्या नेतृत्वामध्ये उभी राहिली. 1943च्या ऑक्टोबरमध्ये नेताजींनी सिंगापूर येथे आझाद हिंद सरकारची स्थापना केली. हे अतिशय महत्त्वाचे जाणून घेण्यासारखं आहे की भारतापासून हजारो किलोमीटर लांब असणाऱ्या जपान सिंगापूर या ठिकाणी 1943 मध्येच आझाद हिंद सरकारची स्थापना केलेली होती. शहानवाज खान, जगन्नाथ भोसले, डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन, गुरुबख्श सिंग धिल्लन, प्रेमकुमार सेहगल इत्यादी त्यांचे प्रमुख सहकारी होते. कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन या झाशीच्या राणीच्या महिला पथकाच्या प्रमुख होत्या. मुली सुद्धा मागे नव्हत्या, लक्षात घ्या. पुढे काय होणार हे कोणालाच माहीत नव्हतं, जगणार वाचणार माहीत नव्हतं, दिल्लीपर्यंत पोहोचणार की नाही ते पण माहीत नव्हतं. तरी सुद्धा तत्कालीन तरुणांनी आणि तरुणींनी मोठ्या प्रमाणावर सुभाषबाबूंच्या आव्हानाला प्रतिसाद देत आझाद हिंद सेनेमध्ये सहभागी झालेले होते. आणि त्यामध्येच मुलींच्या पलटणीला प्रमुख म्हणून कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन ज्या डॉक्टर होत्या त्यांनी प्रमुख पद स्वीकारलेलं होतं. नेताजी सुभाषचंद्रांनी त्यावेळेस भारतीय जनतेला आव्हान केलं की तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा.
हा पराक्रम खरंच अभ्यासण्याजोगा आहे. आझाद हिंद सेनेचा पराक्रम खरं म्हणजे मित्रांनो, हे काही पटपट 10-15 मिनिटामध्ये सांगणारी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आव्हान करेल की आपल्या महाराष्ट्राचे एक खूप मोठे लेखक आहेत विश्वास पाटील. या विश्वास पाटलांनी लिहिलेलं सुभाषबाबूंवरची कादंबरी आपण नक्की वाचा, खूप सुंदर आहे, ज्याच्यामधून तुम्हाला खऱ्या अर्थाने आझाद हिंद सेना आणि सुभाषचंद्र बोस यांचं कार्य लक्षात येईल. कादंबरी मोठी आहे, पण वाचायला हरकत नाही, तुम्ही वाचू शकता. आणखी आझाद हिंद सेनेवर आधारित काही चित्रपट आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा. The forgotten army हा एक छोटासा चित्रपट, तो सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. म्हणजे तुम्हाला थोडी तरी जाणीव होईल की आझाद हिंद सैनिकांना किती हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या आणि मुळामध्ये ना त्यांना पगार होता ना त्यांना सोयी सवलती होत्या. किती भयंकर यातना, भयंकर त्रास सहन करून केवळ आणि केवळ सुभाषबाबूंवरचं प्रेम आणि भारत स्वतंत्र हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून या लोकांनी प्राणाचं बलिदान दिलं. साधी गोष्ट नाहीये बेटा. अहिंसक लढाई मान्य मला की अहिंसक लढाई तेवढाच महत्वाचा आहे, पण अहिंसक लढ्यामध्ये सर्वोच्च बलिदान नाही देता आलं किंवा देता येत नाही. पण या ठिकाणी मात्र सर्वोच्च बलिदान दिलं लोकांनी. घराचा त्याग केला, मुलांचा त्याग केला, अनेक तरुणांनी आई वडिलांचा त्याग केला, अनेक तरुणींनी ज्यांचं लग्नाचं वय त्या तरुणीसुद्धा भावी काळातील स्वप्न बघण्याचं सोडून भारत स्वातंत्र्याचं स्वप्न बघत त्या त्या ठिकाणी आझाद हिंद सेनेला जॉईन झालेल्या होत्या. साधी गोष्ट नाही. तुम्ही एकदा वाचा आणि फॉरगॉटन आर्मी हा चित्रपट अवश्य बघा. 1943मध्ये जपानने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून घेतली आणि ती ती जिंकत असताना जपानच्या सैन्यासोबत आझाद हिंद सेनेचे सैनिकही होते. आणि जेव्हा 1943मध्ये ब्रिटिशांकडून अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून घेतली आणि त्या जिंकल्यानंतर आझाद हिंद सरकारच्या त्यांनी ते स्वाधीन केलं की हे तुमचे आहे. तर आझाद हिंद सरकार म्हणजे भारताचं सरकार आणि त्या भारत सरकारचे ते पंतप्रधान म्हणून नेताजी सुभाषचंद्र बोस होते. आणि म्हणून त्या आझाद हिंद सरकारच्या हवाली ती दोन्ही बेटं करण्यात आली आणि त्याला नावं दिली शहीद आणि स्वराज्य. 1944मध्ये आझाद हिंद सेनेने म्यानमारमध्ये आरकानचा प्रदेश मिळवला. पुढे आसामच्या पूर्व सीमेवरची ठाणी जिंकली. याच काळामध्ये आझाद हिंद सेनेला जपानकडून मिळणारी मदत मात्र बंद झाली.
आणि इम्फाळ म्हणजे भारताच्या पूर्वेकडच्या भागावर अगदी भारताच्या सीमेवर येऊन पोहोचलेली आझाद हिंद सेना दुर्दैवाने इम्फाळची मोहीम त्यांना अर्धवट सोडावी लागली आणि प्रतिकूल परिस्थिती आझाद हिंद सेनेचे सैनिक नेटाने लढत राहिले. पण दुर्दैव असं की त्या काळी अमेरिकेने जपानवर अणुबॉम्ब टाकले आणि प्रचंड नरसंहार झाला, प्रचंड हानी झाली आणि दुर्दैवाने याच्यामुळे जपानचं कंबरडं मोडलं आणि जपानचं कंबरडं मोडल्यामुळे जपानने या दुसऱ्या महायुद्धामध्ये शरणागती पत्करली आणि शरणागती पत्करल्यामुळे त्यांनी आझाद हिंद सेनेला जी मदत ते देऊ करत होते ते आता देत नव्हते आणि ती मदतच बंद झाल्यामुळे आझाद हिंद सेनासुद्धा त्या ठिकाणी पिछाडीवर पडायला लागली. आणि दुर्दैवाने याच्यातच 18 ऑगस्ट 1945 रोजी विमानाच्या अपघातामध्ये सुभाषबाबूंचं निधन झालं. या पार्श्वभूमीवर आझाद हिंद सेनेला शस्त्र खाली ठेवणं भाग पडलं. अशा रीतीने आझाद हिंद सेनेच्या लढ्याला जे काही एक सुवर्ण अशी किनार लाभलेली होती ती या ठिकाणी संपली. आझाद हिंद सेना हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक अतिशय सुंदर असं पर्व आहे, अभ्यास करण्याजोगं पर्व आहे. देशभक्ती काय असते, देशासाठी मातीसाठी किती त्याग करतो माणूस, त्याचे एक जिवंत उदाहरण दुसरं तिसरं जगात कोणतं नाही, केवळ आणि केवळ आझाद हिंद सेना आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन करतो बेटा, आवर्जून तुम्ही तो चित्रपट बघा. पुढे आझाद हिंद सेनेच्या अधिकाऱ्यांना ब्रिटिशांनी पकडले, त्यांच्यावर राजद्रोहाचा आरोप ठेवला. पंडित जवाहरलाल नेहरू, भुलाभाई देसाई, तेजबहादूर सप्रू यासारख्या कायदे पंडितांनी त्यांच्या बचावाचे काम केलं खरं, मात्र लष्करी न्यायालयाने या सगळ्या अधिकाऱ्यांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली आणि त्यामुळे भारतीय जनतेत ब्रिटिश शासनाविरुद्ध प्रखर असंतोष निर्माण झाला आणि अखेरीस लष्करी न्यायालयाने या सगळ्या शिक्षा रद्द केल्या. आझाद हिंद सेना काही स्वतःसाठी लढत नव्हती, ती देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढत होती. सर्वस्वाचं त्याग आणि बलिदान केलेले आझाद हिंद सेनेतले वीर आणि त्याच्यावर इंग्रज सेनेने लष्करी न्यायालयाने खटले भरवले, त्यांना तुरुंगात टाकलं. ही बातमी जेव्हा लोकांना कळले, अहो त्या काळी आझाद हिंद सेनेच्या या लढवयांची अक्षरशः पूजा केली जात होती. ज्याप्रमाणे आज शिवाजी महाराज आमच्या हृदयामध्ये आहे, शिवाजी महाराज आमच्या प्रत्येकाच्या घराच्या देवाऱ्यामध्ये आहे, त्याप्रमाणेच तत्कालीन भारताच्या प्रत्येक घरामध्ये सुभाषचंद्र बोस या दैवताला पूजलं जात होतं. आणि सुभाष बाबूंच्या या बलिदानाला अनेक लोकांनी आपलं स्वीकारलं आणि त्यांनी प्रचंड त्या ठिकाणी आंदोलन पुकारलं. आणि आझाद हिंद सेनेच्या या प्रेरणेतूनच पुढे भारतीय नौदल आणि विमान दलामध्ये सुद्धा उठाव झाले. भारतीय नौसैनिकांमध्ये सुद्धा आणि वायुसैनिकांमध्ये सुद्धा ब्रिटिशांच्या सत्तेविरुद्ध असंतोष निर्माण झाला. आणि याचाच परिणाम म्हणून 18 फेब्रुवारी 1946 रोजी मुंबईच्या बंदरामध्ये समुद्राच्या मध्ये थांबलेली तलवार नावाची युद्धनौका, त्या युद्धनौकेवर त्या भारतीय सैनिकांनी, जे भारतीय होते पण इंग्रजांची चाकरी करत होते, त्या भारतीय सैनिकांनी इंग्रजांच्या विरुद्ध उठाव केला आणि त्या युद्धनौकेवर तिरंगी ध्वज फडकवला आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध घोषणा दिल्या. ब्रिटिश सरकारने लष्कर पाठवून त्या नौसैनिकांवर गोळीबार केला. त्याला उठावकऱ्यांनी सुद्धा गोळीबाराने प्रत्युत्तर दिलं. मुंबईतील कामगार असतील, सामान्य लोक असतील, या सगळ्यांनी नौसैनिकांनी पाठिंबा दिला. अखेरीस सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मध्यस्थीने नौसैनिकांनी शस्त्र खाली ठेवले. मुंबईतील नौसैनिकांचा उठाव याला जसं भारतभर ही बातमी जेव्हा पसरली त्यावेळेस त्याला दिल्ली, लाहोर, कराची, अंबाला, मेरठ अशा अनेक ठिकाणच्या हवाई दलातील अधिकाऱ्यांनी सुद्धा सपोर्ट केला आणि त्यांनी सुद्धा संप पुकारला आणि हे उठाव राज्यकर्त्यांविरोधी असंतोषाची भावना शिगेला पोहोचल्याचंच निदर्शक होतं. 1942 ते 46 या काळामध्ये भारतातील ब्रिटिश सत्तेच्या पाया खऱ्या अर्थाने खिळखिळा झाला. छोडो भारत आंदोलन, त्याचबरोबर लष्कर, नौदल, विमानदल, आझाद हिंद सेना या सगळ्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध कार्य केलं आणि या सर्व घटनांमुळे भारतावरील आपली सत्ता आता ब्रिटिशांना फार काळ टिकवता येणार नव्हती हे आता मात्र सिद्ध झालेलं होतं. आता लोकांनाही, भारतीयांनाही कळून चुकलं की आता इंग्रजांना भारताला स्वातंत्र्य द्यावंच लागेल आणि ब्रिटिशांना सुद्धा जाणीव झाली की आता आपण फार काळ भारतावर राज्य करू शकणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रकरण 9 संपवतोय. या नव्या प्रकरणाचा अभ्यास आपण करणार आहातच. भेटूया प्रकरण 10, जे सशस्त्र क्रांतिकारी चळवळीचं एक अतिशय सुंदर प्रकरण आहे. तोपर्यंत धन्यवाद.